मतदारसंघाच्या बाहेर आणि अमरावतीच्या बाहेर डायरेक्ट आम्ही कोणाला पाठिंबा पा दिला नाही त्यांना राजू शेट्टी यांच्यासाठी खास करून प्रचार हो सुरू झाला शेतकरी मुलगा म्हणून शेतकऱ्याचा मुख्य कार्यकर्ता देशामध्ये एकंदरीत जे वातावरण निर्माण झालोच्या नावानं भेटून हात जो प्रकार चालू आहे त्याच्याविरोधात शेतकरी शेतकरी म्हणून शेतकऱ्याचा खासदार माझा आवाज या लोकसभेमध्ये गेला पाहिजे यासाठी आम्ही प्रचाराला आलो आणि मला पूर्ण विश्वास आहे गेल्या पाच कित्येक वर्षापासून ज्या पद्धतीने काम करते शेतकऱ्यासाठी ज्यांच्या सोबत हा सगळे शेतकरी वगैरे राहणार आणि विशाल पाटील यांना तुम्ही पाठिंबा दिला आहे का राज्यामध्ये भाजपच्या किती सीट निवडून येतील अमित शहा योगी आदित्यनाथ यांच्यासह केंद्रीय मंत्र्यांच्या सध्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रचाराचा धडाका चालू आहे परंतु चीन पाकिस्तान राम मंदिर या मुद्द्याशिवाय स्थानिक मुद्द्याकडे त्यांचं दुर्लक्ष केलं जातं का तो एक व्यवस्थित षडयंत्र आहे काँग्रेस असू दे का भाजपा असू दे काँग्रेस मुस्लिम आणि बौद्धांचं ईद जमणारी पार्टी म्हणून समोर येत असताना आम्ही हिंदू जप हिंदुत्व जपणारी पार्टी आहे असा एक संघर्ष त्या देशामध्ये मुद्दा म्हणून निर्माण केला जातो आहे कारण की मूळ मुद्द्याला हात लागला पाहिजे या देशातले मूळ मुद्दे काय आहे तर ते शेतकऱ्याचे आहे मजुराचे आहे कामगाराचे आहे घरकुलाचे आहे दिव्यांगांचे आहे विधवा भगिनीचे आहे या सगळ्या भांडे घासणाऱ्या त्या आमच्या भगिनीच्यामुळे या मूळ मुद्द्यापासून आम्ही कोस दूर गेलो पाहिजे गेल्या शंभर दीडशे वर्षापासून जे षडयंत्र आहे ते आज तश्च्या तसंच चालू आहे आणि लोक त्याला त्यांच्या त्या सगळ्या एकंदरीत व्यवस्थेला बळी पडतं याचं दुःख आहे या देशामध्ये त्याचा ते असं म्हणतात का काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत असंख्य हिंदू मारल्या जात होतो माझं असं म्हणणं आहे का हिंदू आणि मुस्लिम कोण मारलं जातं हा नंतरचा भाग आहे पण तुमच्या धोरणामुळे लाखो शेतकरी मारल्या जात होत आहेत संख्येनं हिंदूच होत आहे मग आपल्या धोरणामुळे जर हिंदू म्हणून तिथं शेतकरी मरत असेल किंवा मुस्लिम मरत असेल तर याची काळजी दोनही पक्षाने का घ्या म्हणजे निर्यादीवर तुमचं काय मत आहे अतिशय मला वाटतं चुकीचा आज देशा विदेशामध्ये सहा हजार रुपये कांद्याला भाव आहे आठशे रुपये प्रतिटनाप्रमाणे आम्ही जर पाहतो क्वेंटलाप्रमाणे डॉलरप्रमाणे भाव दिल्या जातो आणि आज आपण कांदा निर्यात न करता जे पहिलेच देशामध्ये कांद्याचं उत्पादन कमी झालं आणि कमी झाल्यानंतर कमी उत्पादनामध्ये भाव भेटला पाहिजे तो भेटलाच नाही निर्यात बंदी आणून सरकारच आता व्यापार करत आहे अशा प्रकारची व्यवस्था निर्माण करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना एकंदरीत खूनच झालेला आहे हा जसा जातीय दंगलीत खून होत दंगलीत लोक मारल्या जाते तसं धोरणामुळे कांदा उत्पादक शेतकरी मारल्या गेला उद्धव ठाकरे शरद पवार यांना सहानुभूती आहे का राज्यामध्ये ते तुम्ही काय तपासता नाही मला वाटते सहानुभूती कोणाच्या पाठीमागे उभी केल्यापेक्षा मुद्द्यासोबत लोक उभे राहिले पाहिजे आमचे मुद्दे काय ते आहे लोकसभेमध्ये तुम्ही स्वतंत्र उमेदवार उभा केला आहे विधानसभेला देखील हे चित्र असणार आहे काय गाडीचा निर्णवणार जी शेट्टी असेल आम्ही असेल सगळे लहान लहान घटक एकत्र करून शेतकरी शेतमजुराचा कष्टकऱ्यांचा आवाज मोठा करण्याचा प्रयत्न करू राजू शेट्टी यांच्यासाठी मतदार मतदारसंघात काय वातावरण आहे काय मला वाटते स्वयंकर लोक आहे त्यांना पाहिले पहिल्यांदा स्वतःहून आपापल्या गाडीला लोक इथं वर्गणी देऊन प्रचाराला बळ देण्याचं काम करतात ही लोकशाही आहे आणि ही लोकशाही इथं मला इतर पाहायला भेटली आणि हे वातावरण निवडणुकीच्या विजयाचं वातावरण आहे आणि यावेळेस सगळ्या उमेदवाराला बाजूला ठेवून एक शेतकऱ्याचा आवाज म्हणून आणि मी शेतकरी म्हणून राजू शेट्टींना लोक मत मारली जयंत पाटील मत महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस पैकी पस्तीस जागा महाविकास आघाडीच्या निवडून येतील त्याच्यावर काय तुमची प्रतिक्रिया सियाशी आहे येणार का नाही येणार मला माहिती नाही पण आल्यानंतर ते भाजपमध्ये गेलेली पाहिजे एवढंच गे <laughs> थँक्यू थँक्यू